वाटला अंधार, तिथ झालास प्रकाश. जिथ भांबावला जीव, झाला तुझाच भास. जिथ जाती बिगू केली, तिथ भरवला घास. जिथे ठेवलीस आस, जिथ ठेवलास श्वास.
डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. डोळ्यातून चंद्रभागा आता आटायाची नाही. उभ्या जन्मात विठ्ठला वारी चुकायाची नाही. वारी चुकायाची नाही.
जय शिवराय, रामकृष्ण हरी. मी सुचेता जयश्री विजयकुमार भिसे, शिवसेवक प्रतिष्ठान हिंदुस्थान, महाराष्ट्र राज्य समन्वयक. आज आपण इथे शेवाळवाडी या ठिकाणी वारकऱ्यांना गोळ्या वाटपाचा कार्यक्रम घेतला. आपण सर्वजण बघत असाल की आषाढीची वारीला लाखो वारकरी विठुरायाच्या ओढीने पंढरपूरकडे मार्गस्थ होतात आणि या मार्गस्थ होत असताना त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे दुखणे, अंगदुखी, ताप, कणकण, सर्दी अशा प्रकारचे आजार होत असतात. तर याच दृष्टीने किंवा आपल्याला वारीत जाता येत नाही, आपल्याला विठुरायाच्या ओढीने विठुरायाकडे जाता येत नाही, तर आपण निदान विठुरायापर्यंत आपली सेवा रुजू करण्यासाठी आम्ही आजचा हा उपक्रम इथे राबवला आहे. आज या लाखो वारकऱ्यांच्या सोबत आम्ही सुद्धा विठुरायाचा नामघोष केलेला आहे आणि या विठुरायाच्या सेवेसाठी आम्ही सर्व वारकऱ्यांचा खूप आभारी आहोत की या वारकऱ्यांनी आम्हाला इथे सेवा देण्याची संधी दिली आणि त्याचबरोबर पांडुरंगाचे देखील आभार मानतो आणि पांडुरंगाला एकच विनंती करतो की या सर्व वारकरी मायमाऊली, दादा, भाऊ या सर्वांना सुखरूपपणे तुझ्या राऊळी येऊ दे आणि परत त्यांच्या मायदेशी, त्यांच्या घरी परतू दे आणि सर्वांना बळीराजाला सुखाचे दिवस येऊ असा आशावाद व्यक्त करते आणि थांबते. जय श्री.